त्या रात्री प्रकाश देवळात नव्हता. डिसेंबरची थंड रात्र होती. शहरात सर्वत्र दिवे लुकलुकत होते. घंटानाद होत होता. लोक हातात मेणबत्त्या घेऊन देवाकडे चालले होते. पण रस्त्याच्या कडेला एक माणूस शांत पडून होता. थंडी, अंधार आणि एकटेपणा. लोक देव शोधत आत जात होते, पण त्या तरुणाची पावलं थांबली. त्याने मागे वळून पाहिलं. देवळाकडे नाही, त्या रस्त्याकडे. तो परत फिरला. मेणबत्ती खाली ठेवली, स्वतःची शाल काढली आणि त्या माणसावर टाकली. क्षणभर शांतता होती. त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या रात्री कोणीही काही बोललं नाही. इतिहास सांगतो, क्रिसमसच्या पहिल्या रात्री देव राजवाड्यात नव्हता. तो मदत हवी असलेल्या माणसांमध्ये होता. त्या रात्री प्रकाश देवळात नव्हता, तो माणसाच्या कृतीत होता. आजही प्रश्न तोच आहे. या क्रिसमसला तू देव शोधशील का की देवासारखं वागशील? कॉमेंट करून नक्की सांगा.